जुन्या वाड्याचे गूढ बाय संदीप ठाकरे. गावाच्या टोकाला असलेल्या त्या जुन्या आणि पडक्या वाड्याबद्दल अनेक गोष्टी सांगितल्या जात. अद्वैत आणि रेवती नेहमी विचार करायचे की त्या भिंतींच्या मागे नक्की काय असेल. एका संध्याकाळी जेव्हा सूर्य मावळत होता, तेव्हा त्यांनी त्या वाड्याच्या गंजलेल्या गेटमधून आत पाऊल टाकले. भोवतालची झाडे सुकलेली होती आणि वारा सोसाट्याचा सुटला होता. जसे त्यांनी वाड्याचा मुख्य दरवाजा ढकलला, तसा तो मोठ्या कडकडाटासह उघडला. आत सगळीकडे धूळ आणि जळमट होती. हवेत एक विचित्र जुनाट वास येत होता. "रेवती, तुला काही ऐकू येतंय का?" अद्वैतनं दबलेल्या आवाजात विचारले. रेवतीनं आपले कान टवकारले, पण तिला फक्त वाऱ्याचा आवाज ऐकू येत होता. चालता चालता रेवती एका मोठ्या तैलचित्रासमोर थांबली. ते एका गंभीर चेहऱ्याच्या माणसाचं चित्र होते. रेवतीला असं वाटले की ती जशी बाजूला सरकतीये, तसं त्या चित्रातले डोळेही तिच्यासोबत फिरत आहेत. तिला भीती वाटली आणि ती पटकन तिथून बाजूला झाली. दुसरीकडे अद्वैत जमिनीवर पडलेल्या एका जुन्या चटईखाली काहीतरी शोधत होता. अचानक त्याला तिथे एक चांदीची किल्ली सापडली. ती किल्ली चमकत होती, जणू काही ती नुकतीच तिथे ठेवली असावी. "रेवती, बघ मला काय मिळालं!" अद्वैत उत्साहानं म्हणाला. अचानक वाड्याच्या वरच्या मजल्यावरून एक मोठा टिक टिक आवाज येऊ लागला. तो आवाज एखाद्या जुन्या घड्याळासारखा होता, पण तो खूप जोरात आणि लयबद्ध होता. अद्वैत आणि रेवती एकमेकांकडे बघू लागले. तो आवाज त्यांना एका बंद खोलीकडे खेचत होता. त्यांनी वरच्या मजल्यावरच्या त्या बंद खोलीचा दरवाजा उघडला. समोर एक प्रचंड मोठे लाकडी घड्याळ होते. रेवतीनं पाहिले की त्या घड्याळाचं काटे खूप वेगानं फिरत होते, पण ते उलटे फिरत होते. त्या खोलीतील वातावरण अचानक थंड झाले होते. अद्वैतनं घड्याळाच्या जवळ जाऊन पाहिले. त्याला समजले की घड्याळ जसे मागे जात होते, तशी खोलीतील दृश्य बदलत होती. भिंतीवरचे डाग नाहीसे होत होते आणि जुन्या वस्तू नव्या दिसू लागल्या होत्या. "हे घड्याळ काळाला मागे नेत आहे!" अद्वैत ओरडला. अचानक वाड्याच्या भिंतींवरून सावल्या सुटून जमिनीवर नाचू लागल्या. कोणत्याही प्रकाशाशिवाय त्या सावल्या स्वतःहून हलत होत्या. रेवती आणि अद्वैत त्या सावल्यांच्या गराड्यात अडकले होते. त्या सावल्या जणू त्यांना काहीतरी सांगण्याचा प्रयत्न करत होत्या.
रेवतीच्या लक्षात आले की त्या सावल्यांना घड्याळाच्या काट्यांनी बांधले आहे. जोपर्यंत घड्याळ उलटे फिरत राहील, तोपर्यंत त्या सावल्या मुक्त होऊ शकणार नाहीत. "अद्वैत, आपल्याला ते पेंडुलम थांबवावं लागेल," रेवती ओरडून म्हणाली. अद्वैतनं हिंमत एकवटली आणि घड्याळाचा दरवाजा उघडून वेगानं हलणाऱ्या पेंडुलमला दोन्ही हातांनी पकडले. पेंडुलम थांबवण्यासाठी त्याला खूप ताकद लावावी लागली. एक मोठा आवाज झाला आणि संपूर्ण वाडा थरथरू लागला. क्षणार्धात सर्व काही शांत झाले. घड्याळ थांबले आणि त्या भयानक सावल्या हवेत विरून गेल्या. खिडकीतून सकाळचा कोवळा प्रकाश आत येऊ लागला होता. अद्वैत आणि रेवतीनं सुटकेचा निश्वास सोडला. त्यांनी वाड्याबाहेर धाव घेतली. वाड्याच्या बाहेर आल्यावर अद्वैतनं सहज आपल्या हातातील घड्याळाकडे पाहिले. त्याचं डोळे विस्फारले. त्याचे स्वतःचे मनगटी घड्याळ आता उलटे फिरू लागले होते. त्यानं रेवतीकडे पाहिले, पण तिला काहीच समजले नव्हते. वाड्याचे गूढ अद्याप संपले नव्हते.